काय काय झालं?
माझ्या पायापासून काहीतरी गेलं रे.
काय काय गेलं?
मला काय माहित.
अरे मग ओरडलास कशाला?
अरे यार, मला भीती वाटली ना.
मला पण घाबरून टाकलंस. आणि वरून पाऊस. या पावसाला सुद्धा अर्धा जायचं होतं का काय माहिती.
किती धो धो पाऊस पडतोय आणि वर नाही तर काहीच दिसत नाही. ए श्याम्या, इकडे या.
हा, काय झालं?
अरे इकडे उजेड दिसतोय.
हे कुठे
ते बघ तिकडे उजेड दिसतोय. कुणाचं तरी घर आहे बहुतेक.
कुठे रे?
ते बघ तिकडे.
हो रे, चल पाऊस जायपर्यंत आपण तिथेच थांबूयात.
चल. ए श्याम्या, या वाड्याचा तर दरवाजा उघडाच दिसतोय रे
हा, हो रे,
आणि वरनं इथं काहीच दिसत नाही.
हा ना.
इथं भूत तर नसतील ना?
येतो टॉर्च खाली कर अगोदर. अरे बाहेर लाईट लावून आतमध्ये अंधार करून काय भूत राहत असतील का? माणसंच राहत असतील कोणीतरी, बाहेर गेले असतील.
ओ लॉजिक लॉजिक.
ए श्याम्या, भीतीमुळे ना माझ्या पोटात खूप गुडगुड होतीये रे.
आ,
मला खूप भूक लागलीये.
काय बोलतोयस तू हे? आत्ता तर खाऊन आलो ना आपण. खादाड कुठला.
ते काही असू दे, मला खूप भूक लागली. ई श्याम्या, कसला तरी छान सुगंध येतोय ना?
आ, हो, तुला असेच सुगंध येतात कुठे.
अरे तुझ्या नाकात त्या बोळे कोंबलेत का? नीट वास घे ना.
हो रे, छान सुगंध येतोय कशाचा तरी. मलाही भूक लागली बहुतेक आता.
तुला पण भूक लागली ना?
हो लागली.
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 अरे लागली.
हो रे, लाईट लागली आहे.
अरे इथं माझी लागली का खाली?
अरे काय रे.
कसला तरी छान सुगंध येतोय. ई श्याम्या, हा टेबल बघ, किती छान स्वादिष्ट पदार्थांनी भरलेला आहे.
आ, हो रे. अरे पण इथे तर कुणीच दिसत नाही. कुणी बनवलं असेल हे जेवण या सुनसान वाड्यामध्ये?
ते बघू नंतर, आधी खाऊन घेऊ. मला भूक अजिबात आवरत नाही.
ए, नाही या नाही. अरे ते जेवण कुणी बनव,
अरे तुला काय करायचंय पण?
अरे ते जेवण कुणाचं तरी असेल का?
असू दे ना,
ला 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 ला
अरे पण का?
तुझा काय प्रॉब्लेम?
ला ला ला.
राम्या, मी म्हणत होतो तुला कुणीतरी राहत इथे, त्यांनीच बनवलं असेल हे जेवण बहुतेक.
पण आपण त्यांना रिक्वेस्ट केली तर ते देतील ना जेवायला.
तूच करून बघ बाबा काय ते.
ये श्याम्या,
हा,
अरे इथं तर कुणीच दिसत नाही.
अरे पण आता तर गेलो ना कुणीतरी इथून.
अरे इथं कोणच नाही. जाऊ दे, आधी खाऊन घेऊ. मला भूक अजिबात आवरत नाही आता.
ए नाही या नाही, ते जेवण कुणाचं तरी बनवलेलं आहे तर का बरं खातो?
असू दे. काय प्रॉब्लेम आहे तुझा?
ते भूक आवर तू. ए, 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 ए.
कोण आहात तुम्ही?
मी राम आणि हा श्याम.
अरे काय बोलतोयस तू?
मी श्याम आणि हा राम. बाहेर खूप पाऊस येत होता म्हणून आडोशाला आलो होतो आम्ही.
आणि हा हा जेवणाने भरलेला टेबल पाहून जात होतो जेवायला.
हे आमचं घर आहे, आम्ही भूत आहोत, आम्ही तुम्हाला हे जेवण खाऊ देणार नाही.
तुम्ही भूतात?
तुम्ही असा भूतांसारखा मेकअप केला म्हणून आम्ही तुम्हाला घाबरू असं वाटतं का तुम्हाला?
आम्ही खरंच भूत आहोत.
ही अशी का बरं पळत गेली?
मला काय माहित.
आणि अशी का लपून बसली आहेत?
मला काय माहित.
ही खरंच भूत असतील का?
अरे मला काय माहित. थांब, आपण त्यांनाच विचारू. तुम्ही खरंच भूत आहात का?
हो, आम्ही खरंच भूत आहोत.
सांगा ना, खरंच भूत आहात तुम्ही?
तुम्ही आमच्या जवळ येऊ नका.
पण का? तुम्ही तर भूत आहात ना?
हो, आम्ही खरंच भूत आहोत. पण तुम्ही कशाला आला त्या वाड्यात?
काय विसरभोळी भूत आहेत रे ही. अहो मगाशीच नाही का सांगितलं, बाहेर पाऊस पडत होता, मग वाडा दिसला, आम्ही वाड्यात आलो आणि या जेवणाने भरलेला टेबल दिसला.
आणि इथं आल्यावर मला खूप भूक लागली होती.
भूक लागली तुम्हाला?
हो हो, खूप भूक लागली.
भूक लागली. तुम्हाला हे सगळं जेवण मिळेल, पण तुम्हाला आमच्या बरोबर एक खेळ खेळावा लागेल.
आपण कबड्डी खेळूया का?
कबड्डी? पण आमची एक अट आहे.
काय काय अट आहे?
तुम्हाला आमच्यापैकी कोणाला तरी एकाला शिवून दाखवावं लागेल.
हो चालेल.
चालेल, ठीक आहे.
कोण येणार आहे तुमच्यापैकी?
हा
हा हा आई आई हो तूच.
चला तर मग कबड्डी खेळू.
कबड्डी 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 कबड्डी.
अरे इकडून इकडून पकड. ऐ,
ये! आम्ही जिंकलो. चल आता मस्त खाऊन घेऊ.
ही अशी का असतात वेळासारखी?
अरे हारलेत ना, मग वेळ लागणारच.
<laughs>
पण काही म्हणा, जेवण मात्र छान केलंय. कोणी बनवलंय जेवण?
आम्ही, मी कालवण.
मी भाजी.
आणि मी पोळी.
ई श्याम्या, मला काहीतरी होतंय रे.
हो रे, मला पण असं वाटतंय की मला पण काहीतरी होतंय. हो, काय मिसळलं होतं तुम्ही या जेवणात?
आम्ही काहीच नाही मिसळलं.
मग आम्हाला खाज कस काय सुटतीये?
हा,
आता खाज सुटतीये.
मग हळूहळू डोकंही जड होईल.
मग हळूहळू पायी जड होतील.
उतरतोय आमचा शाप तुमच्यामध्ये उतरतोय. आता आम्ही मुक्त होणार, मुक्त होणार, मुक्त होणार, मुक्त होणार, मुक्त होणार, मुक्त होणार, मुक्त होणार.
मुक्त होणार, मुक्त होणार.
हे शिंग कशी आलीत तुला?
तुला पण शिंग आली आहे.
हो रे.
थांब, मी तुझंच काढून बघतो.
हा, हळू काढा.
हा.
अरे अरे, नाही निघत आहेत काय? नाही निघत आहेत ना?
नाही,
थांब, मी काढून बघतो तुझे.
हळू हळू हळू. आ, दुखतंय दुखतंय दुखतंय, मेंटल दुखतंय. अरे दुखतंय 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 दुखतंय, अरे दुखतंय.
हळू. काय अरे, शिंग काढत पागत होतो मी तुझी.
पण तुला कळत की नाही?
मूर्ख माणसांनो,
तुम्ही कोण?
आम्ही भूत होतो. किती मूर्ख माणसं आहात तुम्ही. आता तुमची ही शिंगा कधीच निघणार नाहीत.
आता तुम्ही इथं कायमचे अडकून पडले आहात.
तुम्ही भूता बनला आहात आता,
पण इथून कधीच बाहेर पडू शकत नाही म्हणजे?
कारण या वाड्याचा एक इतिहास आहे.
या वाड्याला एक शाप आहे.
काय काय शाप आहे या वाड्याला? काय इतिहास आहे या वाड्याचा?
फार वर्षापूर्वी या वाड्यात एक सुखी कुटुंब राहत होतं. त्या सुखी कुटुंबाला कोणाची तरी दृष्ट लागली.
हो, एक मुलगी या वाड्यात पाहुणी म्हणून राहायला आली होती. तिने या वाड्यातील लोकांच्या जेवणात विष मिसळून त्यांना मारून टाकलं. तेव्हापासून या वाड्याला हा शाप भेटला आहे की जो कोणी व्यक्ती येऊन या वाड्यात हे अन्न ग्रहण करेल तो व्यक्ती भूत बनेल.
पण तुम्हाला कोणी सांगितलंय?
हा.
तुम्ही सुद्धा आमच्यासारखे या वाड्यात आला होता का?
हो, आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच या वाड्यात आश्रयासाठी आलो होतो.
आणि आम्हाला सुद्धा तुमच्यासारखीच या जेवणाची भुरळ पडली होती.
हो, पण या शापातून मुक्त होण्यासाठी काहीतरी तो उपाय असेल ना?
हो, आहे एक उपाय. पण जोपर्यंत कोणी मनुष्य येऊन तुम्ही बनवलेलं अन्न ग्रहण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला याचा काहीच उपयोग होणार नाही.
मनुष्य?
अरे माणसं.
ओ, मग तुम्ही खा नाही जेवण?
हा.
तुम्ही सुद्धा आता मनुष्य झालात ना?
नाही नाही, आम्ही नाही खाणार.
कसं नाही खाणार?
असं काय खाणार?
नाही नाही आम्ही नाही खाणार.
इकडे इकडे.
आमच्या जवळ येऊ नका. आम्ही हे जेवण खाणार नाही.
आता कुठं जाणार?
नाही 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 नाही.
हे काय झालं?
<laughs> आता लागला ना झटका. आता इथून पुढे तुम्हालाही असा झटका लागणार.
तुम्ही आता कुठल्याही मनुष्याला हात लावू शकणार नाही.
कारण आता तुम्ही सुद्धा भूत बनला आहात.
हे चला चला, आपण या वाड्याच्या बाहेर पडू, नाहीतर आपल्याला पुन्हा भूक लागेल.
ए थांबा थांबा, मंत्र तर राहिलाच.
अरे हो, मंत्र राहिला. शाप शाप तुझा दूर, आम्ही नाही भितूर, आपण सगळे मिळून आता खाऊया खजूर. शाप शाप तुझा दूर, आम्ही नाही भितूर, आपण सगळे मिळून आता खाऊया खजूर. हा मंत्र लक्षात ठेवा. या वाड्यातून बाहेर पडायचा हा मंत्र आहे.
हा मंत्र खरंच लक्षात ठेवा. आता जो कोणी या वाड्यात येईल तेव्हा तेव्हा या मंत्राचा जाप करून तुम्ही बाहेर पडू शकता.
हे कुठे चालले?
थांबा थांबा थांबा. हे अवघडच झालं यार.
दुःख.
अवघडच झालं आता. आता
आधी जेवण बनवायचं, मग ते मनुष्याला खाऊ घालायचं आणि मग आपण मुक्त होणार.
हा ना. घे जेवण बनवायला घे, चल.
ए, मला नाही जेवण बनवायला.
ए, मला पण नाही येत.
मग आता?